शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत शासन निर्णय लवकरच जारी होईल. शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी जमा होणार आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी ही माहिती दिली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज अतिशय महत्त्वपूर्णच्या घडामोडी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच आले असाल आणि आता अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शिवसेना पक्षात सुनावणी लांबणार, त्या वतीने खळबळ. शिवसेना कोणाची, धनुष्यबाण चिन्ह कोणाचं या मुद्द्यावर गेल्या बऱ्याच काळापासून सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे. सी महापालिकेकडे गट कोणाचा सरकणार या सारखा संपलेला नाही. बीएमसी महापौर हा शिंदेचा असावा की भाजपचा यावरून रस्सीखेच सुरू आहे. शिंदेने तर त्यांचे नगरसेवक थेट ताज हॉटेलमध्ये ठेवले. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजप शिवसेना महायुती बहुमत मिळवल्यानंतर आता महापौरपदाचा पेच निर्माण झाला आहे. भाजपने सर्वाधिक एकूण नव्वद जागा जिंकल्या आहेत, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे एकोणतीस जागा जिंकल्या आहेत. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीनंतर महापौर पदासाठी भाजप आणि शिंदे गटाचे शिवसेना रस्सीखेच सुरू आहे. ठाकरे गटाचे अकरा नगरसेवकांपैकी फक्त सात गटनेता निवडीला हजर राहिले. नवीन दिल्ली देशातील कोट्यवधी शेतकरी पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत बावीस हप्त्याची वाट पाहत आहे. आता या योजनेअंतर्गत आता एकवीस हप्ते जाहीर झाले. प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात हाच प्रश्न आहे की बावीस हप्ता कधी मिळणार? थेट नरेंद्र मोदीला इशारा. पंप पीक वाचवण्यासाठी थंडीत शेतकऱ्यांचे रात्रीचे जागरण कायम, पैसे भरूनही सोलर पंप मिळेना. राज्यातील कांदा उत्पादक पट्ट्या गेल्या काही वर्षात लागवड पद्धतीने बदल होत आहे. पुणे, नाशिक, अहिल्यानगर जिल्ह्यातील अलीकडे मल्चिंग पेपर पद्धतीने लागवड होत आहे. ही पद्धत उत्पादन वाढ, पाणी बचत आणि तण नियंत्रणासाठी प्रभावी ठरत असल्याने शेतकरी याकडे वळू लागलेले आहे. फार्मर सक्सेस सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील कारी येथील प्रतीक विधाते या एकवीस वर्ष वयाच्या युवाचे शेतकऱ्यांना बारामती विविध भाजीपाला पिकाच्या उत्पादनाने तंत्र विकसित केलेच. शेतकऱ्यांना कर्जाच्या विखाळ्यातून बाहेर काढण्यासाठी अभ्यास करणारे परदेशी समितीची स्थापना करून अडीच महिने लोटले आहे, परंतु अद्याप या समितीने कर्जमाफीसाठी निकष निश्चित केले नाही, अशी माहिती समोर आली आहे. चिकन प्राइस तमिळनाडूतील पोल्ट्री उत्पादक संपावर, चिकनचा दर तीनशे साठ रुपयांवर. चिकन कंपन्यांनी निश्चित केले कोंबड्यांची खरेदी दर कमी असल्याचे सांगताना तमिळनाडू पोल्ट्री उत्पादक शेतकरी संपावर गेले आहेत. शेतकऱ्यांसाठी धक्कादायक बातमी समोर आली. पीएम किसान अलर्ट नावाची स्पेलिंग चुकेल मग दोन हजार रुपये अडकेल म्हणून सजा, अशी चूक दुरुस्त करा.
देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून सोयाबीन दर वाढत होते. आज प्रक्रिया पलटले. सोयाबीन खरेदी भाव पाच हजार चारशे पन्नास ते पाच हजार सहाशे रुपये दरम्यान होते. अकरा शेतकऱ्यांना एक कोटी सहा लाख मदत. नैसर्गिक आपत्ती, रस्ते अपघात तसेच अन्य कारणामुळे मृत्यू किंवा अपघात आलेल्या शेतकऱ्यांना कुटुंब यांना दिलासा देणारी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना प्रभावी ठरले आहे. कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया तथा सी एस सी ए यंदाच्या हंगामातील खरेदी केलेली कपाशी विक्री सुरू केली आहे. त्यामुळे आता यापुढे सी सी एस सी कापूस विक्रेता दरानुसार बाजारभावात बदल होताना दिसेल. धन्यवाद.